श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गुढीपाडवा म्हणजे हिंदू नवीन वर्षाची सुरुवात आणि शुभता आणणारा सण आहे. या दिवशी काही खास वस्तू आपल्या घरामध्ये आणल्याने संपत्ती, सौख्य आणि समृद्धी वाढते असे मानले जाते. मग त्या नेमक्या वस्तू कोणत्या, कोणत्या धार्मिक मान्यतेनुसार त्या शुभ मानल्या जातात, तर त्या सणासुदीला का आव घरात आणाव्या, घरात सुख शांती समाधान नांदण्यासाठी आपल्याला या वस्तू घरात आणायच्या आहेत. त्यामुळे कोणत्या त्या वस्तू ते चला आता पाहूया. तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे गुढीपाडवा. चैत्र शुक्ल प्रतिपदा या दिवशी सर्वजण आपापल्या घरी गुढी उभारत असतो आणि नवीन वर्षाचे स्वागत करत असतो. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्याने हा दिवस आपण सणावाराप्रमाणे साजरा करतो. या दिवशी नवीन वाहन, जमीन, जागा इत्यादी खरेदी करण्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. तसेच नवीन व्यवसाय सुरू करणे, नव्या घराची वास्तुशांती करणे, गृहप्रवेश इत्यादीसाठी सुद्धा हा अत्यंत शुभ मानला जातो. गुढीपाडव्याला आपण काय करतो तर गुढी उभारतो. या गुढीचा अर्थ काय होतो? संपत्ती आणि विजयाचे प्रतीक. अशी ही संपत्ती आणि विजयाचं प्रतीक असलेली गुढी उभारणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्यासाठी आपल्याला एक वेळूची म्हणजे बांबूची काठी लागते. आपण ती स्वच्छ पाण्याने धुवून कोरडी करून घ्यायची. एखाद्या कपड्याने त्या काठीवर आपण चकचकीतपणा येण्यासाठी एखादं सुगंधित तेल देखील लावू शकतो. गुढीला रेशमी वस्त्र आपण लावायचं असतं. त्यामध्ये खास करून भगवा, पिवळा किंवा गुलाबी, लाल असं रंग निवडायचा असतो. फक्त आपल्याला काळा रंग वापरायचा नाही, कारण एक शुभ ध्वज म्हणून आपण गुढी उभारत असतो. तर अर्थात काळा रंग हा निषेधाचं प्रतीक असल्यामुळे हा रंग सोडून आपल्याला दुसऱ्या आवडीचा तुम्ही कुठलाही रंग हा निवडू शकता. नंतर आपल्याला ह्यावर आंब्याचं पान, कडुलिंबाची ढाळी, फुलांची माळ, साखरेच्या गाठी, तसेच चांदी किंवा तांब्याचा चांदी किंवा तांब्याचा तांब्या आपल्याला कलश आपल्याला ह्याच्यावर वापरायचा असतं. धातूचा तांबा आपल्याकडे उपलब्ध आहे, तो उपडा करून म्हणजे उलटा करून गुढीच्या पाठीवर लावावा. अशा पद्धतीनं आपल्याला गुढी तयार होते. त्यानंतर आपल्या परंपरेनुसार आपण त्या गुढीची पूजा करायची असते. आता या दिवशी सोनं, चांद, देवी लक्ष्मीची मूर्ती हे खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक समृद्धी राहते. परंतु आताचा काळ बघता सोन्या आणि चांदीचे भाव इतके गगनाला भिडले आहेत की प्रत्येकजण या गोष्टी खरेदी करू शकत नाही. तर आपल्याला या दिवशी सोन्याहूनही मौल्यवान किंवा चांदीहूनही मौल्यवान अशी एक वस्तू खरेदी करायची आहे, ज्यामुळे आपल्या घरात आर्थिक समृद्धी येईल आणि त्या वस्तूमुळं आपलं नक्कीच चांगलं होईल. तर चला पहिली वस्तू कोणती ते पाहूया. पहिली म्हणजे हळदी कुंकू आणि गंध. आपण हळदी किंवा किंवा हळदी कुंकू किंवा गंध कशासाठी वापरतो? शुभता आणि मंगल कार्यासाठी ना. मग ती सोन्यापेक्षा आणि चांदीपेक्षा सुद्धा मौल्यवान आहे. तर आपण ते पूजेसाठी वापरायचं आहे. पण आपण पूजेसाठी चा म्हणजे हळदी आणि कुंकू वापरतात, त्यामुळे ही वस्तू आपण नक्कीच खरेदी करू. दुसरं म्हणजे तांब्याचं तांबा किंवा ताटावर काहीतरी शुभ चिन्ह काढून ओम काढला तर ते चांदीचं किंवा सोन्याचं ताट असेल, तांब्या असेल तो परिपूर्ण वाटेल किंवा योग्यशी ती शोभा येईल. म्हणून सोने चांदीहून मौल्यवान असणारी सगळ्यात पहिली गोष्ट आपण हळदी कुंकू किंवा एखादा गं गंध, उदाहरणार्थ चंदनाचा गंधसुद्धा आपल्याला पू देवपूजेमध्ये कामात येतो. तर नक्कीच या दिवशी तुम्ही हळदी कुंकू किंवा चंदनाचा गंध खरेदी करू शकता. तर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे गहू, तांदूळ, डाळी, साखर किंवा गूळ खरेदी करणेसुद्धा अत्यंत महत्त्वाचं आणि शुभ मानलं जातं. हे अन्न संपत्तीचं आणि लक्ष्मी कृपेचं प्रतीक मानलं जातं. घरामध्ये गुढीपाडव्याला जर आपण नवीन धान्य आणलं तर वर्षभर धनधान्याची कमतरता राहत नाही. भलेही तुमच्याकडे धान्य उपलब्ध असेल तरी पण गुढीपाडव्याचं महत्त्व आहे म्हणून अगदी थोडंसं धान्य तुम्ही या दिवशी घरी नक्कीच आणा. तुमच्या त्या धान्यामध्ये मिसळून तुम्ही ते नंतर वापरू शकता. डाळीमध्ये तुम्ही सर्व डाळ मिक्स करा. बघा, सर्वप्रथम आपण धान्य आणलं ना त्याची पूजा करून घ्या. संध्याकाळी हे धान्य त्या त्या धान्यामध्ये तुम्ही मिसळून दिलं तरीही चालेल. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी ताजे अन्न आपण आणतो ना ते अन्न संपदा किंवा अन्नपूर्णा देवीची कृपा आपल्यावर काम कायम राहावी यासाठी ते आणायचं असतं. साखर आणि गूळ आणल्यामुळे घरामध्ये गोडवा आणि स्नेहता वाढतो. गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन झाड, त्यामध्ये एक तुळशीचं रोप, बेलाचं रोप किंवा एखाद्या फुलझाडाचं रोप आपण घरामध्ये आणलं तर नक्कीच बरकत होते. तुळशीचं रोप या दिवशी लावाल किंवा बेलाचं रोप जर लावाल असाल तर त्यांची पूजा नक्कीच करा. तुळशीचं रोप बरोबर एक गोलगरीत खड्डासुद्धा, एक गोलगरीत दगडसुद्धा तुम्हाला तुळशीच्या मुळापाशी पुरायचा आहे, जेणेकरून ते शाळीग्रामाचं प्रतीक मानलं जातं. या अर्थानं तुळशी माता आपण जेव्हा लावतो ना तिची एक प्रकारे आपण प्राणप्रतिष्ठा करत असतो, तर तिच्याबरोबर शालिग्रामसुद्धा हवेत, जेणेकरून त्या तुळशीला एक पूर्णत्व येतं. कारण शालिग्रामाशिवाय किंवा भगवान विष्णूशिवाय तुळशी माता ही अपूर्ण आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून तुळशीचं झाड लावताना त्याच्यामध्ये एक गुळगुळीत दगड अवश्य पुरा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे झाडू देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. वास्तुदोष आणि निगेटिव्ह एनर्जी दूर करण्यासाठी आपल्याला झाडू म्हणजे माता लक्ष्मीचं रूप आपण मानलं जातो, म्हणून या दिवशी तुम्ही झाडू नक्कीच खरेदी करू शकता. स्वस्तात मस्त मिळणारी पण माता लक्ष्मी स्वरूप असणारी ही वस्तू आहे हे तुम्ही लक्षात घ्या. या दिवशी झाडू तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. आपण गूळ आणि धनेही या दिवशी खरेदी करू शकतो. गूळ आणि धने आपण देवघरामध्ये दिवसभर पूजेला म्हणून ठेवले तर संध्याकाळी जेवण झाल्यानंतर ते थोडं गूळ आणि धन सर्वजण प्रसाद म्हणून खाऊ शकतो. आपलं आरोग्य चांगलं राहावं आणि धन याचा अर्थ धन असाही होतो. आपण धनत्रयोदशीला देखील गूळ आणि धन पूजतो, तर गुढीपाडव्याला सुद्धा आपण ते पूजले पाहिजे आणि थोडासा प्रसाद म्हणून सर्वांनी ते ग्रहण केले पाहिजे. याने काही होत नाही, त्याने उलट आपल्या घरामध्ये प्रेम आणि स्नेह वृद्धिंगत होतो. बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्रीराम जय राम जय जय राम किंवा ओम गंग गणपते नमः हा मंत्र जपल्यास संपत्ती आणि सुखशांती आपल्या घरामध्ये वाढत राहते. गुढीपाडव्याला सोनं खरेदी करणं जर शक्य नसेल तर काही परवडणाऱ्या तसे शुभ गोष्टी खरेदी करून त्याचा तितकाच चांगला परिणाम आपल्याला मिळवताही येऊ शकतो. तर कमी खर्चात खरेदी करण्यायोग्य शुभ वस्तू म्हणजे आपण तांब्याचं किंवा पितळेचं एखादं छोटंसं नाणंसुद्धा घेऊ शकता. त्यावर काही देवी देवताची एक आकृती कोरलेली असते. तो सोन्यासाठी पर्याय म्हणून तुम्ही नक्कीच हे खरेदी करू शकता आणि वर्षभर तुमच्या पूजेतही ते नक्कीच राहील आणि त्याचा शुभ फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तर हेच हळदी कुंकू लावून तुम्ही त्याचं लक्ष्मीपूजन केलं तरीही त्यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक स्थिरता येते. स्वस्तिक, ओम, श्री यांची धातू किंवा मातीची प्रतिमा देखील तुम्हाला खरेदी करता येईल. आपली जी चांदीची पावलं असतात ना माता लक्ष्मीची, तीही आपण आणू शकतो आणि लावू शकतो. या दिवशी तुम्हाला लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड खरेदी करता येईल, ते सुद्धा सौभाग्य आणि समृद्धी आपल्याला देऊ शकतं. आपल्याला या दिवशी अजून काय करता येईल तर आपण या दिवशी नवीन वही आणि पेन देखील घेऊ शकतो. कशासाठी तर हिशोबासाठी. एक वही म्हणून जिसं जिचं आपण दिवाळीत एक नवी वही आणतो ना, पेन आणतो, ती वही कशी असते, माता लक्ष्मीचे चित्र तिच्यावर असतं, कुबेर देवतेचे चित्र असतं. मग आपण हळदी कुंकू लावून किंवा स्वस्तिक वगैरे काढून ती वही आपण ती वही आपण हिशोबासाठी वापरू शकता. किंवा नवीन वर्ष येत आहे त्यामुळे ही वही जर तुम्हाला आणायची असेल तर आणा, कारण एखाद्याला जर लिहायची आवड असेल, नामजप लिहायचा असेल तर रामनवमीपर्यंत तुम्ही राम श्रीराम जय राम जय जय राम हा जपसुद्धा त्या वहीत तुम्ही लिहू शकता. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम किंवा फक्त राम हा शब्दसुद्धा तुम्ही त्या वहीत लिहू शकता. किंवा तुम्हाला कुठल्या तुमच्या कुलदेवीचा जप करायचा असेल तर तिच्या नावाने सुद्धा तुम्ही त्या वहीमध्ये जप हा लिहू शकता. स्वामी प्रकट दिन आहे तर तुम्ही श्री स्वामी समर्थ हे बरेच जण जप करतात, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही ही वही वापरू शकता. हा ही वही तुम्ही पूर्ण मंत्राने भरून घेतली तरीही काही हरकत नाही. नवीन वर्षाची सुरुवात म्हणून तुम्ही जर या दिवशी आध्यात्मिक व्हायचं ठरवलं असेल तर संपूर्ण वर्षामध्ये भरपूर सारी पारायण करायचे आहेत किंवा देवी देवतेचं जे काही महत्त्वाचं समजून घ्यायचं असेल ना, किंवा एखाद्या संबंधित ग्रंथ पुस्तिका तुम्ही या दिवशी खरेदीसुद्धा करू शकता. नवरात्रीच्या वेळेस आपल्याला दुर्गा सप्तशती या ग्रंथाची गरज पडते, म्हणजे तर इतर वेळी आपण ते घेऊ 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 म्हणतो, ठरवतो, परंतु ते घेणं होत नाही. तर या दिवशी तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथही घरी आणू शकता, नवनाथाचा ग्रंथ आणू शकता, ज्ञानेश्वरी आणू शकता, किंवा हनुमान चालिसाची एक छोटी पुस्तकं भेटते ना, ती सुद्धा तुम्ही या दिवशी घरी आणू शकता. तुम्हाला भगवद्गीता भेटली तर सोन्याहूनही पिवळं. बघा, जो पर्याय आहे तुम्हाला जी वस्तू आणायची ती वस्तू तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. वर्षभर आर्थिक स्थैर्य, आरोग्य आणि सौख्य लाभण्यासाठी या वस्तू तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच आणा, कारण सोन्यापेक्षाही मौल्यवान अशा ह्या वस्तू आहेत. त्यामुळं या दिवशी तुम्ही त्या नक्कीच खरेदी करण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.